हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो. तर आज आषाढी निमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या ताई आलेल्या आहेत बघा आणि आम्ही निघालेलो आहे निळोबाला. तर चला, दादांची गाडी आलेली आहे, आम्ही सगळे चालले, छकू, मी, हे आजी, सगळेजण आहेत आम्ही. तर चला निळोबारायांचं दर्शन घ्यायला.
तर बघा गाडीमध्ये सगळे बसून घेतलं सगळ्यांनी. आजी राहिली होती, आजी आली, हे पण आले आणि मग आम्ही निघालो. तर आम्ही पोहोचलो आहे निळोबाच्या ते याच्यावरती. तिथून इथून फक्त दोन किलोमीटर होतं. खूप गर्दी होती बघा इकडं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे निळोबा रायाच्या मंदिरापाशी. तर बघा खूप गर्दी होती इकडं. ताई विचारित होत्या इकडं कशाचं मंदिर आहे, तर इकडं भक्त कुं पुंडलिकाचं होतं आणि पुढं इकडं निळोबा राया म्हणजे विठ्ठलाचंच होतं. तर बघा इकडं सगळं किती गर्दी होती. सगळे टाळांच्या स्वरामध्ये विठ्ठलाचं नामस्मरण करत होते बघा इकडं आणि गर्दी पण खूप होती. तर आम्हाला एवढे कोडे पार करून निळोबारायांचं दर्शन घ्यायचं होतं बघा. तर खूप गर्दी होती. छकू काय नाचत नाचत चालली होती पुढं. तर बघा खूप खूप गर्दी होती इकडं, एवढे कोडे होते इथून अशी इथपर्यंत. तर इकडं आम्ही आतमध्ये आता दर्शन घेऊन बाहेर आलो आणि दर्शन घेऊन बाहेर आल्यावरती इकडं ताईंनी सगळ्यांना प्रसाद दिला, छकूला पण दिला. छकू म्हणत होती मला नको, मला आहे म्हणून. आणि बघा आम्ही प्रसाद खाल्ला आणि इकडं ते जे वीणा वाजित होते त्या बाबांनाही प्रसाद दिला आणि त्यांच्यासोबत पण आम्ही इथं एक फोटो काढला बघा. आणि फोटो झाल्यावरती इकडं बघा कुठून तरी दिंडी आली होती. त्या दिंडीमध्ये हे विठ्ठलाचे पादुका होत्या बघा त्यांच्याजवळ. आणि इकडं बघा हे दोन चिमुकले खूप छान म्हणजे ढोलकी वाजित होते, त्या दिंडीमध्येच होते ते. एक शेजारी टाळ पण वाजित होता एक मुलगा, खूप छान मस्त वाजवत होते ते, खूप भारी वाटलं इथं. आणि मग नंतर मग बघा आम्ही इकडं थोडंसं खूप छान वाटलं, म्हणजे खूप मस्त वाटत होतं इकडं. म्हणजे चला पंढरपूरला नाही तर निदान निळोबारायांचं तरी दर्शन घेऊ. तर मग नंतर बाहेर पण थोडेसे फोटो काढले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब नक्की.